ग्रामपंचायत चांदोरी, के के वाघ कॉलेज चांदोरी व युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था चांदोरी यांच्या वतीने गोदावरी नदी ठिकाणी जाऊन मूर्ती संकलन करून तसेच निर्माल्य गोळा करण्यात आले व गोदावरी नदी स्वच्छ करण्याचे काम के के वाघ कॉलेज चांदोरीचे विद्यार्थी यांच्यामार्फत करण्यात आले. यावेळी गावचे ग्रामस्थ व तसेच चांदोरी गावचे ग्रामसेवक सुरेश भांबरे साहेब तसेच के के वाघ कॉलेजचे शिक्षक व युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल उनवणे यांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांना स्वच्छतेचं व गोदावरी पर्यावरण निर्मूलन कसे व्हावे यासाठी मार्गदर्शन देण्यात आले. धन्यवाद. मी 87 न्यूज, राहुल उनवणे. सर नमस्कार. आपल्या या उपकरणाबद्दल माहिती द्या आम्हाला.
आज ग्रामपंचायत चांदोरी आणि के के वाघ वरिष्ठ महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने देव द्या आणि देव पण घ्या हा जो काही उपक्रम सुरू आहे, याच्यामध्ये जे काही चांदोरी आणि परिसरातील लोक गोदावरी नदीच्या इथं जे काही निर्माल्य आणि गणेश मूर्ती विसर्जनासाठी येत आहे, तर त्यांचा निर्माल्य आणि गणपतीच्या ज्या काही मूर्ती त्याचं आपण ग्रामपंचायतीच्या मदतीने संकलन करत आहोत.
सर, तुम्ही काय सांगाल?